राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात लासलगाव कांदा व्यापारी असोसिएशन पुरस्कृत विनिएरा एफ पी सी खाजगी कांदा खरेदी केंद्र लासलगाव येथे आज म्हणजे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळ सत्रामध्ये कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज तिथे काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, येथे आज सकाळ सत्रामध्ये पाचशे एकोणतीस वाहनांची आवक होती. स्टॉक क्वालिटी कांद्याचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे साठ रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर लोडिंग क्वालिटी कांद्याचे भाव एक हजार दोनशे सत्तर रुपयापासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर सरासरी कांदा एक हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, या खाजगी कांदा खरेदी केंद्रावरती रोख पेमेंट आणि हमाली तोलाई कपात ही होत नाही. या खरेदी केंद्राचं ठिकाण आहे सरकारी हॉस्पिटल समोर, कोटमगाव रोड, लासलगाव. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.